ओम नमो भगवते वासुदेवाय. भगवद्गीता अध्याय 13, क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग, श्लोक 1. अत्यंत सविस्तर अर्थ. कृष्ण अर्जुनाला सांगतात, हे शरीर माझे क्षेत्र म्हणजे जिथे अनुभव, विचार, भावना, सुख दुःख या सर्व गोष्टी उत्पन्न होतात ते मैदान. या शरीरातील सर्व घडामोडींचा जाणणारा निरीक्षक, साक्षीदार म्हणजे क्षेत्रज्ञ. म्हणजेच दोन गोष्टी आहेत. एक शरीर म्हणजे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ म्हणजेच जाणीव असलेला मी म्हणजे आत्मा. आपण आयुष्यभर म्हणतो माझे शरीर, माझे मन, माझी भावना. पण या वाक्यात एक मोठा सत्य दडलेला आहे. माझे शब्द वापरतो म्हणजे मी आणि शरीर वेगळे आहोत. शरीर बदलते, वाढते, आजारी पडते. मन बदलते, विचार बदलतात, सुख दुःख बदलते, पण जाणणारा मी कधीही बदलत नाही. हा अहंकार नाही, हा शुद्ध आत्म्याचा परिचय आहे. श्लोक 2. भगवान श्रीकृष्ण सांगतात, प्रत्येक शरीरात आपला क्षेत्रज्ञ म्हणजेच आत्मा वेगळा असतो, पण सर्व शरीरातील सर्व आत्म्यांना जाणणारा साक्षी असलेला महाक्षेत्रज्ञ म्हणजेच मी परमात्मा. जसे सर्व घरे वेगवेगळे असतात पण सूर्यकिरण एकच असतो, तसे शरीर वेगवेगळे, आत्मे अनेक असतात, पण ज्यातून त्या आत्म्यांना प्रकाश मिळतो, जाणीव मिळते, ते एकच परमात्मा तत्व आहे. हे जाणले की द्वेष संपतो, कारण दुसरा कुणी शत्रू नाही, तोही माझ्यासारखेच तेच तत्व आहे. श्लोक 3. क्षेत्र म्हणजे शरीर काय आणि क्षेत्रज्ञ म्हणजे आत्मा कोण, ही दोन गोष्टी समजणे म्हणजे खरे ज्ञान होय. एखाद्याने कितीही पुस्तकं वाचली, किती ज्ञान घेतले, पण मी कोण आहे हा प्रश्न सोडवला नाही तर त्याचे ज्ञान अपूर्ण आहे. खरे ज्ञान म्हणजे आत्माचा अनुभव. श्लोक 4. शरीर, आत्मा आणि त्याचे संबंध याचे वर्णन ऋषींनी अनेक प्रकारे केले आहे. हे ज्ञान अनेक ग्रंथात विस्ताराने सांगितलेले आहे. आत्मिक सत्य हे कोणत्या एका धर्माचे किंवा एका ग्रंथाचे मालक नाहीत, ते सार्वत्रिक आहे. ते जिथे सत्य आहे तिथे भगवद्गीता आहे. श्लोक 5. शरीरात, क्षेत्रात असणाऱ्या घटकांचे वर्णन, गुण, विकार, तत्वे, इच्छाशक्ती, क्रिया इत्यादी हे सर्व निसर्गाच्या कार्यात आहेत. जीवनातील घडामोडी आपोआप घडतात, आपण करते नाही, आपण साक्षी आहोत. हे कळले की अहंकार गळून पडतो. श्लोक 6.
शरीराचे घटक: अहंकार, बुद्धी, मन, पाच महाभूत, इंद्रिये, इच्छा, द्वेष, विकार, भावभावना. आपण रागावलो, चिडलो, आनंदी झालो, हे मी नसून ही मनातील हालचाल आहे. मनाचे गुण म्हणजे हवामानासारखे येते जाते. श्लोक 7, अत्यंत सविस्तर अर्थ. इच्छा, द्वेष, सुख, दुःख, चैतन्य, अचैतन्य हे सगळे क्षेत्राचे, शरीराच्या अनुभवाचे अंग आहेत. जसे नाटकात पात्रे येतात आणि जातात, तसे जीवनात भावना येतात आणि जातात. आपण त्याच्या पलीकडे आहोत. श्लोक 8. नम्रता, अहंकारहितपणा, दंभाचा अभाव, अहिंसा, क्षमा हे ज्ञानाचे लक्षण आहेत. ज्ञान म्हणजे तोंडाने बोलणे नाही. ज्ञान म्हणजे वागण्यातून शांतता, प्रेम, नम्रता जाणवणे. नीट लक्ष द्या, आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाच्या या गोष्टी ज्ञान आहे. ज्ञान म्हणजे वागण्यातून शांतता, प्रेम आणि नम्रता जाणवणे. श्लोक 9. स्वच्छता, सत्यनिष्ठा, इंद्रिय संयम, वैराग्य हेही ज्ञानाच्या श्रेणीत येतात. मन जेव्हा स्वच्छ होते तेव्हा देवाचे अस्तित्व आपोआप जाणवते. प्रेम मिळवण्यासाठी जुळू नका, आत्म्याशी जुळा. श्लोक 10. जन्म, मृत्यू, जरा, रोग जीवनातील अपरिहार्य सत्य जाणणे. जीवनाची भीती तेव्हा संपते जेव्हा आपण जीवनाच्या तात्पुरतेपणाला स्वीकारतो. श्लोक 11. एकांत आवडणे, अनावश्यक संगती टाळणे, मनाला शांती देणाऱ्या मार्गाचा अवलंब करणे. नातेसंबंध वाईट नाहीत. अतिसंग, अति बोलणे, अति इच्छांनी मन अशांत होते. शांत मनातच परमात्मा अनुभवतो. श्लोक 12. परमसत्य जाणण्याची इच्छा. देवाला जाणायची तळमळ हेच ज्ञान आहे. ज्ञानाचा आरंभ हा बाहेरून नाही, तो आतल्या ओढीतून सुरू होतो. तो आपल्या अंतःकरणापासून, आपल्या आत्म्यापासून, आपल्या मनापासून ज्ञानाचा आरंभ सुरू होतो. वरच्यावर ज्ञान दाखवून काही उपयोग नाही, ते मनातून पाहिजे. श्लोक 13. परमात्मा निराकार, सर्वत्र आहे, नित्य आहे, त्याला सुरुवात शेवट नाही. देवाला आकार नसतो, पण भक्ताच्या अंतःकरणानुसार तो अनुभवला जातो.
म्हणूनच ईश्वर सर्वांच्या जवळ वेगळा दिसतो. अत्यंत श्लोक 14. ईश्वराचे रूप असे की त्याला न हात आहेत न पाय, तरीही सगळे कार्य त्याच्यामुळे चालते. देव दिसत नाही म्हणून अस्तित्व नाही असे होत नाही. हवा दिसत नाही पण जगते ठेवते, तसे देवाचे आहे. जसे आपल्याला हवा दिसत नाही पण हवेशिवाय आपण जगू शकत नाही, तसंच देवाचं आहे. देवही दिसत नाहीत. श्लोक 15. तो सर्वत्र आहे, सर्वांचे पालन करणारा आहे. तो सर्वांना पोसतो, आधार देतो. आपल्याला वाटते मी करतो, मी चालवतो, मी नोकरी करतो, पण प्रत्यक्षात सगळा आधार देवच देतो. तो आपल्या पाठीशी असेल तर सर्व काही सुरळीत चालतं. त्यासाठी आपली भक्ती स्वच्छ मनाने केलेली असावी. तो सर्व गोष्टींच्या आत आहे आणि बाहेरही आहे. तो चल आणि अचल दोन्ही आहे. देव कुठून शोधायचा? मंदिरात, नदीत की पर्वतावर? नाही, जिथे जीवन आहे तिथे देव आहे. प्रत्येक जीवनात म्हणजे प्रत्येक जीवात, प्राण्यात, पक्षात, प्रत्येक जीवात देव आहे. सर्व प्रकाशाचा स्रोत, चैतन्याचा मूल स्रोत परमात्मा. मनात अचानक येणारी चांगली भावना, प्रेमाची ओढ, करुणा, आनंद हे सर्व देवाचेच रूप आहेत. त्यामुळे स्वतःची मनोवृत्ती चांगली पाहिजे. निस्वार्थीपणे सर्व कर्म केले पाहिजेत. श्लोक 18. त्या परमात्म्याला जाणण्यासाठी विवेक, ध्यान, साधना आवश्यक आहे. ईश्वराला दाखवायला कष्ट नाही, त्याला अनुभवायला शांत मन हवे. श्लोक 19. शरीर आणि आत्मा हे वेगळे असूनही एकत्र अनुभवले जातात. ही दोन्ही तत्वे समजणे म्हणजे ज्ञान होय. शरीर आणि आत्मा हे दोन्ही समजणे म्हणजेच ज्ञान होय. शरीरात जगत असताना आत्म्याला ओळखणे म्हणजे जीवनात जगत ईश्वराला सापडणे होय. श्लोक 20. आत्मा स्वतंत्र आहे. आत्मा स्वतंत्र आहे. तो निसर्गाच्या गुणामध्ये अडकत नाही. निसर्ग करतो, आत्मा फक्त साक्षी आहे. कर्मे शरीर मनाचे असतात, त्याचे फळही शरीर मनालाच मिळते. आत्मा नेहमी मुक्त असतो. ही गोष्ट समजली की जीवनातील भार, संकटे, टेन्शन कमी होतं. श्लोक 21. निसर्ग म्हणजे प्रकृती सर्व कर्मे करवते, परंतु आत्मा फक्त साक्षी असतो. मन, बुद्धी, इंद्रिये, इच्छा हे सर्व निसर्गाचे खेळ आहेत.
मन स्थिर ठेवणं खूप महत्त्वाचे आहे. आपण मी केलं असे म्हणतो, पण खरे तर राग मनाचा, इच्छा इंद्रियाचा, बुद्धी निसर्गाचे, शरीर पंचमहाभूतांचे, काहीच आपले नाही. आपण फक्त साक्षी आहोत. हे समजताच आपल्यातला अहंकार नष्ट होईल, मीपणा कमी होईल. श्लोक 22. आत्मा निसर्गाशी जोडला जातो म्हणून तो कर्मफळाचा भोगता दिसतो, पण प्रत्यक्षात आत्मा निष्पाप आणि स्वतंत्र आहे. बोलणारी वाणी शरीराची, चिडणारे मन शरीराचे, आनंद घेणारी इंद्रिये शरीराचे, पण अनुभवणारा मी स्वतंत्र आत्मा आहे. आत्म्याला कधीच पाप लागत नाही. शरीर मन जे करतात ते त्यांनाच भोगावे लागते. आपलं मन, आपलं शरीर जे काही करल ते त्यालाच भोगावे लागते. मन चांगले वृत्तीचे ठेवावे. श्लोक 23. क्षेत्र म्हणजे शरीर, क्षेत्रज्ञ, आत्मा आणि परमेश्वर हे तीन तत्व एकत्र कार्य करतात. जीवन हा त्रिसूत्री संतुलन आहे. शरीर म्हणजे साधन, आत्मा जाणणारा, परमात्मा मार्गदर्शक असतो. हे तीन ओळखले की जीवन स्पष्ट होते आणि सुंदर होते. श्लोक 24. जो हे ज्ञान डोळसपणे समजतो, शरीर, आत्मा आणि परमात्मा याचे रहस्य, तो मुक्तीला प्राप्त होतो. मुक्ती म्हणजे तरी काय हो? मुक्ती म्हणजे आकाशात जाणे नव्हे, आतल्या बंधनातून सुटणे. मी शरीर नाही, मी आत्मा, हे जसे जसे स्पष्ट होत जाते तसे जगाचे ओझे कमी होते. श्लोक 25. काही लोक ध्यानाने, काही योगाने, काही ज्ञानाने देवाला ओळखतात. मार्ग अनेक आहेत तो देवाला ओळखण्याचे, पण लक्ष एकच असावं. कोणी भजन करतो, कोणी ध्यान करतो, कोणी ज्ञान वाचतो, कोणी सेवा करतो. सगळे मार्ग एकाच देवाकडे जातात. कोणताही मार्ग कमी नसतो, पण तो स्वच्छ मनाने मनोवृत्तीने करावे. नाहीतर एकीकडे देवाची सेवा कराल आणि एकीकडे निष्पाप जीवांना त्रास द्याल. ती सेवा होत नाही, तो मार्ग देवाकडे घेऊन जात नाही. काही जण इतरांच्या अनुभवातून, शिकवणीतून, भक्ताच्या कथामधूनही ईश्वराला ओळखतात. देवाचा अनुभव घ्यायला साधना लागतेच असे नाही. कधी कधी एखाद्या चांगल्या माणसाची कथा किंवा एखाद्या संताचे जीवन आपले अंतरंग बदलून टाकते. श्लोक 27. या संपूर्ण विश्वातील सर्व जीव एकाच परमसत्तेचे अंश आहेत. जगात कुणीही वेगळा नाही. आपण सर्व एकाच दिव्य प्रकाशाच्या ठिणग्या आहोत. हा विचार आला की द्वेष संपतो आणि प्रेमाची सुरुवात होते.
श्लोक 28. जो प्रत्येक जीवामध्ये समान परमात्मा पाहतो तो खरा ज्ञानी असतो. नीट समजून घ्या, जो प्रत्येक जीवामध्ये समान परमात्मा पाहतो, म्हणजे प्रत्येक माणसात प्रत्येक जीवात परमात्मा पाहतो, तो खरा ज्ञानी होय. नाहीतर दगडमूर्तीला पूजा करणारा माणूस आणि खऱ्या जीवाला त्रास देणारा माणूस कधीही देवाकडे जाऊ शकत नाही, कधीही तो सभ्य होऊ शकत नाही, त्याचे श्रेष्ठ साधन नसते ते. श्लोक 29. जो देव सर्वज्ञ आहे तो जाणतो, सर्वत्र आहे तो जाणतो, तो नष्ट होत नाही आणि कोणालाही नष्ट करत नाही. हिंसा, द्वेष, सूड, राग हे सर्व अज्ञानातून येते. ज्याला देव सर्वत्र दिसतो तो कुणालाही दुखावत नाही. लक्षात ठेवा, ज्याला देव सर्वत्र दिसतो तो कुणालाही दुखावत नाही, कारण देव हा प्रत्येक जीवात आहे, प्रत्येक श्वासात आहे. सर्व कर्मे निसर्ग करतो, आत्मा काही करीत नाही. हे जो ओळखतो तो परिपूर्ण शांतीला पोहोचतो. अनुभव घडतात, बदल घडतात, जीवन चढउतार दाखवते, पण खरे मी याला काही होत नाही. मन शांत होते, कारण काहीही आपले नाही आणि काहीही आपल्यावर नाही. सगळं करणारा देव तो परमात्मा असतो, आपण फक्त त्यासाठी कारण असतो. श्लोक 31. जो आत्मा आणि परमात्मा एक आहेत हे जाणतो त्याचे मन कधीही अस्थिर राहत नाही. भीती कोठून येते हो? स्वतःला शरीर मानण्यापासून. जेव्हा जाणवते की मी आत्मा आहे, अविनाशी आहे, तेव्हा भीती कायमची संपते. श्लोक 32. आत्मा जन्ममरणाच्या पलीकडे आहे. तो नित्य, अव्यय, निष्क्रिय, अपरिवर्तनीय आहे. शरीर पडते, नाते तुटतात, परिस्थिती बदलते, पण मी कधी मरत नाही. हा आत्मविश्वासच म्हणजेच आत्मज्ञान होय. मीपणा म्हणजे अहंकार करू नका. मीपणा म्हणजे अहंकार करू नका. श्लोक 33. जसे आकाश सर्वात वेगळे राहूनही सर्वांना सामावते, तसे आत्मा शरीरात राहूनही त्याला स्पर्शत नाही. मातीवरून चालताना आकाशाला काही होत नाही, तसे पाप पुण्य कोणतेही असो, आत्मा त्याने मळत नाही. श्लोक 34. जसे सूर्य एक असूनही संपूर्ण ब्रह्मांडाला प्रकाश देतो, तसे आत्मा एक असूनही शरीराला चैतन्य देतो. सूर्य नसला तर जग अंधार, तसे आत्मा नसला तर शरीर मृत आहे असं वाटतं. आत्म्यामुळेच आपण जगतो, विचार करतो, प्रेम करतो. श्लोक 35. जो क्षेत्र, क्षेत्रज्ञ आणि परमात्मा याचे ज्ञान प्राप्त करतो तो कोणत्याही जन्मात बांधला जात नाही, मुक्त होतो. मुक्ती म्हणजे मृत्यूनंतर काही मिळवणे नाही. मुक्ती म्हणजे आता या क्षणी आत्मस्वरूपात स्थिर राहणे होणे. जगणे बदलते, भीती संपते, मन शांत होते. हेच 13व्या अध्यायाचे सार होते. अध्याय 13 आपल्याला सांगतो, शरीर हे फक्त एक क्षेत्र आहे, पण आपण त्या क्षेत्राचे साक्षीदार आहोत. जीवन समजण्याची हीच खरी सुरुवात आहे. तुम्हाला हा अध्याय समजला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील अध्यायात पुन्हा भेटूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.